या साठवण घेऊन चाललाय पाय दुख.
साठवण नाही, वजडी आणि पाय आहे.
बोकड कापायला घेतलं. आज आमचा साताचा कार्यक्रम. साताच्या कार्यक्रमाला मयूर किती बोकड असतं ना आपलं?
चार.
सोय चालली साताची, अशी सोय असतं काय? किती किलो असेल मटण यो? आता यो मटण आहे. गणीबाई काय मजा होती ती गावांची वेगळीच. आता पण तीच मजा आहे. आता बदामीची पान आहेत समोर.
तुम्ही जागेवर नसतात, आम्हाला सांगता दिसत.
न
बाळकू सुदाम पाटील.
आश्रय म्हात्रे यांनी काय काय आणलाय? डब डब डब. अरे वा वा वा. हाय भाया, आज आपली साथ आहे. काय बोलशील दोन शब्द या कार्यक्रमाबद्दल आपला?
एक नंबर काम असतो आपला. आपला कसं आपलं बघा आता सगळं काय आपण घरी चालवलेलं आहे.
हे आपण पुढे अजून बघूया.
अरे बाबा बाबा, या साठवण घेऊन चाललाय पाय दुख.
साठवण नाही, वजडी आणि पाय आहे.
अण्णासाहेब नमस्कार. कोपरची सगळी ग्रामस्थ मंडळी बोकड कापायला घेतलं. आज आमचा साताचा कार्यक्रम. साताच्या कार्यक्रमाला मयूर किती बोकड असतं ना आपलं?
चार.
चार बोकड आणि कोंबडं.
अठरा.
तलगी तलग नसतं ना?
पंधरा. नाही, तर तर गेट.
एक तलग असतं काली
सतरा कोंबडं.
आणि खोबरा. नारळ फोडताना पंधरा वीस नारळ असतील, हे वाट्यावरती ठेवतील.
मग तो टाइम आला तो.
आश्रय दादा येता येता डबा आणलं तुमच्याकडून, अशी समाजसेवा होत राहो. अरे द्यावा द्यावा, या काय सोय चालली साताची, अशी सोय असतं काय? किती किलो असेल मटण यो? पन्नास किलो असेल. पन्नास किलो यो मटण, बाकी तिकडं दोन बकोर. आणि आमचे कोपरगावचे वरिष्ठ आपले आपल्या देवीदास पाटील यांची दमदार एंट्री आहे. काती घेऊन आले. आज या कार्यक्रमाचे मुलं सगळ्यांची म्हणजे एकमेकांना भेटतात. आज बघू कसा होते पुढं, तुम्हाला दिसेलच बघायला. रोहन पाटील करतो हवा न बिंदास लाखाचा बक्षीस लावा. काय झाला हाताला? तो क्रॅक,
कार होती ती गावली.
हा माग फ्रॅक्चर झालता तो. वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा आमचं कोपरचं ग्रामस्थ बघा अशी जपतान. आता यो मटण आहे.
कालजे टेड्यांचा आता प्रसाद बनवायला घेतला आहे. आपला नियोजन आहे आपला दे सांगना. पहिले यांची प्रसाद खावायला लय झुम झुमरा झुमरे ते वराचा पाला काराचा ना त्याच्या टोट्या बनवायच्या ना त्यान खावायचा नाही. गणीबाई काय मजा होती ती गावांची वेगळीच. आता पण तीच मजा आहे. आता बदामीची पानं आहेत समोर
पहिले तर पंच कडक होता, आता जरा प्रेमापोटी जास्त देतात जरा.
देतान, पण खावाला आता पहिले सारखी कोण बारीक तिरली नाही ना, सगळी मोठी.
तुकडे जास्त मिळतात.
हा.
पहिले फक्त रसाच हाताला लागायचा.
<laughs> ही बाई आता टोट्या बनवायला बदामीची रास पानं आहेत. <laughs> उऱ्या मारीत बदामीचा नाही तर वराचा पान करायचा ना त्याला काय कांडी लावायची एक साईडची ना टोटी बनवायची बोक्षी. <laughs> हा झाला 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 पेटला. बरोबर आहे उजेडाचे मुलं नाही. हाय पेटलाय. फुफ्फुस काळजी काय. पिंगले साहेब
एक हे आता थोडासा घेतला बाबा.
घेतला का साताचा वाटा? पिंगले साहेब आज दिसलो नाही तुम्ही? हा मगाशी तिथं बोकड बिकड कापताना
कुठे दिसायला पाहिजे तुला? अरे तुम्हीच जागेवर नसता तर आम्हाला फक्त दिसत नाही.
नाही, पण प्रत्येक कामान पुढाकार असते, पण आजचे साताच्या वेळेला दिसला नाही बोलले. हा बामा सेठ आमच्या कोपरगावचे पाटील चालले वाटा घेऊन. आई एक नंबर झाला काम पच्चीस काय. चला चला जाऊ पवार बंधू, चला वाटा घ्यावाला. गावकची मंडळी झाली सगळी गोला वाटा घ्यावाला.
आले आले सुट्ट्या सबस्क्राईब लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालं का वाट? आईला कटिंग भारी केली, एकच नंबर.
पहिल्यापासून आपलं डॅशिंग माणूस ना.
हा
हा
आश्रय म्हात्रे मगाशी डबा डब डब्यांची सोय केली, समाजसेवा भारी आहे, डबा आणला डायरेक्ट. तर मागच्या साथीला पवार बंधूंनी पण पुढाकार घेतला होता, पण आज पवार बंधू आपल्याला काही दिसलं नाही. अण्णा साहेबाई पण वाटा घेतलेला आहे.
कपल्यावाला आता वाटत झालं संपत आता.
झाले वालोय.
झाल्यावर झालं.
माझा फक्त काम होता आपली परंपरा दाखवायची. आता एक चारशे वाटा असतील बहुतेक. हा आपली परंपरा इथे आपल्याला दाखवायचा काम होता. नावा घेऊन प्रत्येकाला वाट देतान, किती भाव असेल ते बघायचं नाही. मयूर
कोके पाटील ये बाबा.
हम्म.
मिलिंद दत्तात्रय दमडे, बारकू सुदाम पाटील, पांडुरंग बुद्धाजी पाटील, दोन दे. हे तीन देऊ ना. कुलदीप विष्णू पाटील, ज्ञानेश्वर बुद्धाजी पाटील, दोन दे. कपिल पाटील, राम लक्ष्मण पाटील, तुझा लगीन झाला? हा, ते तीन दे.
आमच्या कोपर गावातला जगप्रसिद्ध आपला युट्यूबर राजेश दादा म्हात्रे आपल्याला एक छान भेट झाली. सातच्या निमित्त आलाय. दादा सांग ना आठवणी काहीतरी सातच्या.
आठवणी आता काय वेळ नाही थोडासा, हे घ्यायचं मला वाटा मग जायला काहीतरी पुन्हा आपण बोलूया.
हा कामामध्ये बिजी, पाठीमागं बघता आता कंस्ट्रक्शनचा सगळ्यांचा काम चालू आहे, ते कामामध्ये सगळेजण बिजी आहेत.
हा, विजय असल्यामुळे हा त्याच्या निमित्त जरा जायचं मग.
आणि गोकुल शेठ वारकरी संप्रदायामध्ये समाविष्ट झालेले आपले गोकुलदादा म्हात्रे, चांगला आहे त्यांचा भजन कीर्तन सगळ्या गोष्टीमध्ये समावेश असते.
समेश.
आता वारकरी संप्रदायामध्ये सामील झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम खूप चांगलं.
अं, म्हणजे कुठंतरी आपण चांगल्या वलनाला लागलो.
आनंद ते आनंद. हां, आनंदी आनंद.
हां, आनंद आनंद. आणि वारीचा कसा काय आता मग वारीला जाणार का?
वारी या वर्षी वारी जरा चुकणार आहे, थोडा घरचा प्रॉब्लेम असल्यामुळे.
बरोबर.
दरवर्षी आपण वारीला आदल्या दिवशी जातो.
तशी आपल्याला अधूनमधून पांडुरंगाचं दर्शन घडतच असते.
आपल्या विठ्ठलवाडीला आपण वारी करू यावेळी ना, आपल्या मंदिरामध्ये भजनं करू.
बरोबर. ओके, अ, भेटून छान वाटला.
एकादशी आहे ना. हो.
माणूस आता फोनवर बिझी आहे म्हणजे या वन यंदा कर्तव्य आहे. आहा, या वर्षी चवली चवली चणाडाळ खायला भेटणार. विद्याधर दादा, या वर्षी यंदा कर्तव्य आहे. लवकरच लग्न, लग्नाच्या हा पुढच्या वर्षी होईल. आता यंदा कर्तव्य आहे. परवा घेतलं का वाटा? आय शाबास. काम पच्चीस किती वाटा घेतलं? तो बनवलेला पारसात खाला का?
नाही नाही, तिकडं होतो, लेट आलो ना त्याच्यामुळे.
नाही भेटला, लेट आलास काय? <laughs> आपले गावांची सात सात बघली गावांची गावांची नाही इथली काय फरक वाटते का?
नाही, जास्त नाही. गावात म्हणजे कशी सगळी पब्लिक होती.
यो प्रसाद पानान खात आपण.
हे बघ, यो इथं मागाशी प्रसाद बनवला.
आता ग्लास आहे.
आता प्रसाद बनवताना मी इथं नव्हतो, बनवायला घेतला, नंतर मी गेलो माझ्या कामामध्ये. इथं मिनिमम एक दहा किलोचा प्रसाद बनवतान आणि तो सगळ्यांना वाटतान. ते बघा तिथं पाना बिना तो तोडलेले आहेत.
आता ग्लास वाटतं नाही बघा ग्लास आहे.
आता ग्लासा हा ही बघा, ही साईडला ग्लासा.
पहिला वडाचे पान पानान खात ना.
बरोबर ना, आता गालासान लय फरक आलाय. मंडळी, मी तर व्हेजिटेरियन आहे, मी नॉनव्हेज खात नाही, पण आपली गावाची परंपरा म्हणून तुम्हाला ही व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. गावकीची साथ म्हणजे काय, तर आपल्या लावण्या अगोदर देवांना मान दिला जाते. तर मित्रांनो, इथपर्यंतच व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच नवीन भन्नाट व्हिडिओसोबत. Tata, bye bye, take care, see you. देण्या स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये राहा. Bye bye.